तिने सार्वजनिक ठिकाणी आपल्या पतीला हेल्मेटने धू धू धुतले. एक महिला एका पुरुषाला सार्वजनिक ठिकाणी हेल्मेटने धूत होती. हा सगळा प्रकार पाहून रस्त्याने जाणारी मंडळी थांबून पाहत होती. हा सगळा प्रकार एका व्यक्तीने आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आणि सोशल मीडियावर व्हायरल केला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. मिळालेल्या माहितीनुसार या महिलेला तिचा पती मेहुणीसोबत फिरत असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच पत्नी तिथे पोहोचली आणि तिने पतीला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी भांडण सोडविण्याचा प्रयत्न केला तरी महिला कोणाचेही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. हा प्रकार राजस्थानच्या जोधपूरमधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घडल्याचे सांगण्यात येत आहे. एक तरुण मेहुणीसोबत कलेक्टर ऑफिसच्या आवारात फिरत होता. हे त्याच्या पत्नीला कळले. पत्नीने तात्काळ घटनास्थळी पोहोचून दोघांनाही रंगेहात पकडले. पतीला पाहताच पत्नीचा राग अनावर झाला. रागाच्या भरात तिने जवळ ठेवलेले हेल्मेट उचलले आणि पतीला मारू लागली. ती सतत ओरडत होती की तिच्या पतीचे तिच्या बहिणीशी अवैध संबंध आहेत आणि दोघेही तिला फसवत आहेत. तिच्या आरडाओरड्यामुळे घटनेच्या वेळी तेथे बरेच लोक जमा झाले. कोणीतरी या भांडणाचा व्हिडिओ बनवला, जो आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की ती महिला पतीला हेल्मेटने कसे मारत आहे आणि तिच्या बहिणीलाही शिवीगाळ करीत आहे. Bureau report, Rajasthan.